Welcome to my channel guys. माझं नाव आहे सिद्धेश आणि एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की तुम्ही खूप जणांनी माझ्या कुकिंग स्किल्सची आणि रेसिपीजची तारीफ केली आहे आणि तुम्ही खूप जणांनी हे प्रश्न मला विचारलेत. सो then I realise, ह्या सगळ्या गोष्टी मीच का एन्जॉय करायच्या? Why not share with you? म्हणूनच I am very happy to introduce my own brand, The Malvani Market. So guys, The Malvani मार्केटचा USP हा आहे की आम्हाला आमचे प्रॉडक्ट 100% ऑथेंटिक आणि प्युअर ठेवायचे आहेत. जसं की गोडा मसाला आणि मेतकूट हे प्रॉडक्ट्स आम्ही स्वतः बनवतो माझ्या आईच्या सुपरविजन खाली. आमच्या घरी जे मसाले बनतात, अगदी त्याच पद्धतीने हा मसाला बनतो. ॲक्च्युली आम्ही आमचे मसाले हे कमर्शियली बनवतच नाही. आम्ही आमच्या पर्सनल मसाल्यांच्या सोबतच दुसरे बॅच बनवतो, जे आम्ही मालवणी मार्केटमध्ये विकतो. आणि काही प्रोडक्ट जसं की काळी मिरी म्हणजे ब्लॅक पेपर आणि ऑर्गॅनिक टर्मेरिक पावडर, हे तुम्ही माझ्या मागे बघताय ती आमची हळद लागवड आहे. हे आम्ही स्मॉल क्वांटिटीमध्ये बनवतो आणि काही प्रमाणात आम्ही हे प्रोडक्ट्स आमच्या लोकल फार्मर्सकडून सोर्स करतो. याचे दोन फायदे आहेत. पहिला, आम्हाला क्वालिटीची गॅरंटी मिळते आणि दुसरा, इकडच्या लोकल फार्मर्सला पण आमचा सपोर्ट मिळतो. आता आपला नेक्स्ट सुपर प्रोडक्ट आहे ट्रेडिशनल लाल पोहे. सो आजकाल सकाळी सकाळी होतं काय, आपण खूप घाईत असतो आणि आपण प्रोसेस्ड आणि शुगर लोडेड सिरियल्स दुधासोबत खातो किंवा मुलांना देतो, जे खूप शुगर लोडेड असतात आणि त्यात फायबरही खूप कमी असतं. या सिरियल्सचं अल्टरनेटिव्ह आहे द मालवणी मार्केटचं ट्रेडिशनल लाल पोहे. हे पोहे सिम्पल नाही आहेत. या लाल पोह्यांचे सगळ्यात मोठे बेनिफिट लो ग्लायसेमिक इंडेक्स आणि हाय फायबर. तुम्ही विचाराल, लो ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे काय? सो जर तुम्ही रेग्युलर पोहे, नॉर्मल पोहे जे खाता, त्याची तुम्हाला इन्स्टंट एनर्जी मिळते, लगेच तुम्हाला एनर्जी मिळते आणि लगेच एनर्जी डाऊन होते. बट ह्या पोह्यांमध्ये लो ग्लायसेमिक इंडेक्स असल्यामुळे त्याची एनर्जी तुम्हाला दिवसातून हळूहळू हळूहळू मिळत जाते आणि तुम्हाला कॉन्स्टंट एनर्जी मिळते through out the day. Also या पोह्यांमध्ये फायबरसुद्धा जास्त आहे कम्पेअर टू व्हाईट पोहे जे आपण रेग्युलरली खातो. दुसरा इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे हे पोहे अनप्रोसेस्ड आहेत, म्हणजे आमच्या गावातच बनलेत, त्यामुळे त्याच्यातले मिनरल्स आणि विटॅमिन्स तसेच राहतात. प्रोसेस्ड सिरियल्समध्ये असं नसतं. सकाळचा ब्रेकफास्ट हा हेल्दी असायलाच पाहिजे. So next time processed cereals खाण्यापेक्षा लाल पोहे ट्राय करा. आता वळूया आपल्या नेक्स्ट प्रोडक्टकडे. जर आपल्या देशाच्या प्रत्येक राज्यातून त्या राज्याचा एक एक मसाला रिप्रेझेंट करायचा असेल, तर हा मसाला महाराष्ट्राला रिप्रेझेंट करेल. आजकाल आपले किचनचे शेल्फ्स कशाने भरलेले असतात? स्टँडर्ड जेनेरिक गरम मसाल्याने. त्या स्टँडर्ड सिम्पल गरम मसाल्यापेक्षा द मालवणी मार्केटमधून आम्ही घेऊन आलो आहे ट्रेडिशनल गोडा मसाला. या गोड्या मसाल्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट हा आहे की त्याचा अरोमा आणि डेप्थ ऑफ फ्लेवर. जेनेरिक मसाल्यामध्ये फक्त गरम मसाल्याचे पदार्थ असतात, पण गोडा मसाला रोस्टेड असतो, त्यामुळे त्याचा प्रोफाईल टोटली डिफरंट आहे. म्हणजे यामध्ये दगडफूल, खोबरं आणि तीळ असतो, त्यामुळे तुम्हाला एक अर्दी, नटी आणि स्वीट ॲरोमॅटिक टेस्ट मिळते. दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट, हा मसाला लोकली सोर्स्ड आणि हँड पाउंडेड आहे, म्हणजे पूर्वी आमची आजी पणजी बनवायची अगदी तसं. त्यामुळे त्याचं रिच कलर्स आणि एसेन्शियल ऑइल्स तसेच राहतात.
मास प्रोड्यूस मसाल्यांमध्ये ते नसतं. सो नेक्स्ट टाईम तुम्ही जेव्हा गरम मसाला वापराल, त्यापेक्षा आमचा ट्रेडिशनल गोडा मसाला ट्राय करा. तुम्हाला त्याचं फ्लेवर्स नक्की आवडेल. हा जो तुम्ही बघताय, हा आहे कोकणचा ट्रेडिशनल ब्रेकफास्ट. ही आहे पेज, जी बनली आहे वालाई तांदळापासून. आणि या वालाई तांदळाची एक खासियत ही आहे की त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स ट्रेडिशनल आपल्या राईसपेक्षा कमी आहे, जेणेकरून होतं हे की तुम्हाला त्याची एनर्जी जी आहे ती थ्रू आउट the day मिळत जाते. आणि आपल्या नॉर्मल तांदळासारखी जो व्हाईट राईस असतो त्यासारखी तुम्हाला इन्स्टंट असं खाल्ल्यावरती जड वाटत नाही. त्यासोबत दुसरा प्रोडक्ट आहे मेतकूट, जो बनला आहे वेगवेगळ्या डाळींपासून, रोस्ट केलेल्या डाळींपासून आणि जे ॲरोमॅटिक आणि टेस्ट एनहान्सर आहे विदाऊट ॲडिटिव्स. युजली हे गरम गरम भात, तूप आणि मेतकूट हे कॉम्बिनेशन युजली खाल्लं जातं. जेव्हा तुम्हाला हेवी खायची इच्छा नसते किंवा काही बनवायची इच्छा नसते, तेव्हा हे मेतकूट कामाला येतं. ते तुम्ही पेजेसोबत सुद्धा खाऊ शकता. सो हे होते आमचे काही प्रॉडक्ट्स. आमचे अजूनही काही प्रॉडक्ट्स आहेत जे तुम्ही चेक करू शकता आमच्या वेबसाईटवरती, जी आहे themalvanimarket.com. आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. काही प्रोडक्ट्स आवडले तर तुम्ही व्हिजिट करून ऑर्डर करू शकता. मला the Malvani market या वेबसाईटला एक मार्केट प्लेस बनवायचं आहे, जिथे कोकण रिलेटेड सगळ्या गोष्टी मिळतील. म्हणजे केरसुणीपासून ते सगळ्या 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 एकदम छोट्यातली छोटी. या ब्रँडला the Malvani market हे नाव ठेवायचा उद्देश हाच होता. बाजार भरतात मालवणमध्ये किंवा मालवणातल्या गावामध्ये, कोकणातल्या रिजनमध्ये जे बाजार भरतात छोटे छोटे, तिथे जशा गावाकडून वस्तू येतात किंवा आता कणकवली हे तालुक्याचं ठिकाण आहे, तर तिथे तालुक्याच्या ठिकाणी सिटी असते, तर तिथे अशा ह्या सगळ्या गोष्टी बाजूच्या गावातून, खेडेगावातून अशा ह्या वस्तू येतात. केळीची पानं, सुपारी, जे काही रानभाजी, गावठी भाज्या आणि त्याचबरोबर ज्या जीवनोपयोगी वस्तू असतात, उदाहरणार्थ किरसुणी, इतर काही गोष्ट, सुप, ज्या काही कोकणातल्या गोष्टी असतील त्या ह्या सगळ्या मार्केट प्लेसवरती विकल्या जाव्यात अशी माझी इच्छा आहे. द मालवणी मार्केटचा हा माझा गोल आहे. आणि अजून काही वर्षांनी the Malvani market हे एक इंटरनॅशनल मार्केट प्लेस असावं for the Malvani things. That is the goal. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे ते. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.